आल्या ना तर डोक्यावरती दया दुधाची विरजणी असायची, दही असायचं, दूध असायचं, लोणी असायचं, तूप असायचं. मग बाजारात ज्या वस्तू विकायला आल्या त्या वस्तूचं नाव घ्यायला पाहिजे ना. दही घ्या, दूध घ्या, तूप घ्या, ते म्हणत नव्हत्या.
गोविंद घ्या कुणी दामोदर घ्या, गोविंद घ्या कुणी दामोदर घ्या,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या.
तव तव हासती मथुऱ्याच्या गे, तव तव हासती मथुऱ्याच्या गे, गोविंद घ्या दामोदर घ्या गे, गोविंद घ्या कुणी दामोदर घ्या गे, तव तव हासती
मथुरेच्या गे, तव तव हासती मथुरेच्या गे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या.
दही घ्या, दूध घ्या म्हणण्याऐवजी गोविंद घ्या, दामोदर घ्या, घ्या मुकुंद मुरारी गोविंद, आनंद कंद घ्या चंद. आ आनंद कंद घ्या चंद, घ्या मुकुंद घ्या मुरारी, घ्या गोविंद, घ्या मुकुंद मुरारी गोविंद. विसरायचं ते स्वतःला विसरून जायच्या. हरीने माझे हरिले चित्त भार वित्त विसरली, आता कैसी जाऊ.
मैं भूली मैं भूली मैं भूली मैं भूली, घर जाने बाद, घर जाने बाद, घर जाने बाद, गोरस चले आई हात, गोरस चले आई हात.
मैं बोले मैं बोले मैं बोले घर जाने बाद, घर जाने बाद, गोरस चले आई
वा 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 वा. जोरात टाळी वाजवा एकदा आमच्या टाळकऱ्यांकरता. हो, आज तशी आमचे गळे गरम झाले आता बा. विसरून गेली गोपी. जगद्गुरूंनी पाहिलं त्या गोपीला. मये भुली घर जाने बाट, गोरसे बेचने आई हाट. त्याचं कारण कान्हा रे मनमोहन लाल, सबही विसरू देखे गोपाल. कहा पग डारू देखे अनेरा, देखे तो सब वहीने घिरा. हो तो थकित भैरे तुका, भागा रे सब मन का धोका.
कान्हा रे, कान्हा रे मना मोहन लाला, कान्हा रे मना मोहन लाला, कान्हा रे मना मोहन लाला, कान्हा रे मना मोहन लाला.
कान्हा रे मन मोहन लाला, कान्हा रे मन मोहन लाला, कान्हा रे मन मोहन लाला, कान्हा रे मन मोहन लाला.
वा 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 वा, टाळी वाजवा बा आणखीन एकदा आता. बस, बस. आता काय 3 वाजूच तरी भीती नाही आपल्याला आता. गोपिका विसरल्या स्वतःला. ऐका बरं का, आता आपल्याला बरोबर 12 वाजता म्हणायचं की नाही ना? चालू देऊ ना. मी म्हटलं म्हणायचं असलं तर म्हणून घ्या बा, तसं काय. विठाला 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 विठाला.